आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या पाच वर्षात मुंबईकरांसाठी प्रवासाचा अनुभव सुखद होईल असं आश्वासन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत दिलं. राज्यात रेल्वेच्या माध्यमातून एक लाख चौसष्ट हजार सहाशे पाच कोटी रुपयांची आणि मेट्रोमध्ये एक लाख दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत आहे. सहा हजार किलोमीटर लांबीचे नवे मार्ग राज्यात उभारले जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. चुकीची माहिती देऊन ती पसरवणाऱ्या समाजमाध्यमांच्या आजच्या युगात सरकार खंबीर आणि दृढनिश्चयी आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खाजगी माध्यम संस्थेनं आयोजित केलेल्या लीडरशिप समिटमध्ये व्यक्त केलं. सरकार मतपेढीच्या राजकारणापासून दूर असून लोकांच्या प्रगतीचा मंत्र घेऊन काम करत आहे. देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. भारताला विकसित अर्थव्यवस्था बनवणं हे आपलं लक्ष्य असल्याचं ते म्हणाले. मोदी सरकारनं शेतकऱ्यांवर चहूबाजूंनी हल्ला चढवला असल्याचा आरोप काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी केलाय. त्या आज शिर्डी इथं प्रचारसभेत बोलत होत्या. भाजप सरकारमधल्या नेत्यांनी प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार केला असून जनतेच्या पैशातून अनेक गैरव्यवहार होत असल्याचं त्या म्हणाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी निरनिराळ्या मार्गांनी दहशत निर्माण करत असून नागरिकांनी निडरपणे मतदान करावं असं आवाहन प्रियंका गांधी यांनी केलं. दरम्यान उद्या पश्चिम नागपुरातील अवस्थीनगर चौक इथून प्रियंका गांधी या विद्यमान आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारार्थ एका रोड शोमध्ये संध्याकाळी सहभागी होणार आहे. विधानसभा निवडणुकीत कोकणात एकही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळणार नाही, तसंच राज्यात एकशे सत्तर जागा महायुतीला मिळतील असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत केला. दापोली मतदारसंघातले शिवसेनेचे उमेदवार योगेश रामदास कदम यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा नेत्यांकडून धर्माचा वापर करून समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न केले जात आहे, अशी टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुण्यात वार्ताहरांशी बोलताना केली. देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीत यश मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळेच भाजपा नेते असं करत आहे, असं पवार म्हणाले. उद्योग, सेवा, कृषी क्षेत्रात पूर्वी आघाडीवर असलेल्या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची सद्यस्थिती चिंताजनक असल्याचं काँग्रेस नेते आणि माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी म्हटलंय. ते आज मुंबई प्रदेश काँग्रेसच्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जातोय. या कार्यक्रमात आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वेटलिफ्टिंग पुरुष संघाची घोषणा क्रीडा आणि शारीरिक शिक्षण विभाग प्रभारी संचालक डॉक्टर विशाखा जोशी यांनी केली. आचार्य नागार्जुन विद्यापीठ गुंटूर इथं तीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दरम्यान होणाऱ्या दक्षिण पश्चिम क्षेत्रीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत विद्यापीठाचा संघ सहभागी होणार आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरतर्फे पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त तसंच आदिवासी गौरव दिनानिमित्त आदिवासी नृत्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून संध्याकाळी सहा वाजता या महोत्सवात सादरीकरण करण्यात येत आहे. काल या महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी पद्मश्री अर्जुन सिंग धुर्वे आणि आदिवासी विकास विभागाचे अतिरिक्त आयुक्त रवींद्र ठाकरे आणि समाज कल्याण विभागाचे पूर्व सहआयुक्त आत्राम यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आज आणि उद्या देखील या अंतर्गत आदिवासी पारंपरिक नृत्यांची प्रस्तुती होणार असून संध्याकाळी सहा वाजता याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रवेश निशुल्क आहे. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड आणि ताडगावाला जोडणाऱ्या पर्लकोटा नदीवरील पुलावर काही स्फोटकं पेरून ठेवल्याची विश्वसनीय गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे स्फोटकांचा शोध घेऊन ते निकामी करण्यासाठी गडचिरोलीतून एक बी डी डी एस team हेलिकॉप्टरनं घटनास्थळी पाठवण्यात आली. गडचिरोली पोलीस, सी आर पी एफ आणि बी एस एस एफच्या एकत्रित पथकानं परिसरात शोध अभियान राबवून पर्लकोटा नदीवरील पुलावर दोन I E D स्फोटकं शोधून काढली. बी डी डी एस पथक स्फोटकं निष्क्रिय करणारी करण्याची तयारी करत असताना एका स्फोटकाचा स्फोट झाला, तर दुसरं स्फोटक घटनास्थळावर नियंत्रित स्फोटाद्वारे नष्ट करण्यात आलं. यात कुणालाही दुखापत झाली नसून परिसरात आणखी शोधमोहीम राबवण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.